मुलं कधी सोडून जातात का, असा मेसेज अनोळखी नंबरवरून एका मुलीच्या मोबाईलवर आला. काही वेळाने पुन्हा तो त्या मुलीला कायम लक्षात ठेवील असा मेसेज आला. सव्वीस वर्षीय गीताला मेसेज पाठवणारा कोण असू शकतो याची कल्पना होती. काही महिन्यांपूर्वी गीताला इंस्टाग्रामवर असेच मेसेज आले होते. तिला दुसऱ्या आय डीवरून कोणीतरी धमकी दिली होती. गीताने हे अकाउंट ब्लॉक केलं होतं. मग तिला एका नंबरवरून मेसेज येऊ लागले. तो नंबर अनोळखी होता. मेसेज वाचून गीताला धक्का बसला आणि मन भूतकाळात गेलं. दोन हजार एकोणीसच्या उन्हाळ्यात एकवीस वर्षांची गीता हैदराबादमध्ये होती. तिनं एक ॲप बेस्ट बाईक बुक केली होती. ती घेऊन रवी नावाचा चालक आला होता. तो बाईकवरचा प्रवास हटके होता. घरी पोचल्यावर गीताला त्याच रायडरचा फोन आला व त्याने नंबरची खात्री केली. मग तिला या नंबरवरून मेसेज येऊ लागले. गीतानं रायडर ॲग्रिगेटर सेवा केंद्रात तक्रार दिली व त्याचे नंबर ब्लॉक केले. तसंच तिने त्याचं बाईक अकाउंट ब्लॉक करण्यासाठी ईमेलही पाठवला. त्यानंतर तिला मेसेज येणे बंद झाले. काही महिन्याने त्याने पुन्हा तिला मेसेज केला. रागावल्यावर मेसेज येणं थांबायचं, पण काही काळाने पुन्हा नवीन नंबरवरून मेसेज यायचे. गीता म्हणाली, सुरुवातीला त्याने माझ्याशी मैत्रीची इच्छा व्यक्त केली. मग ते रोमॅन्टिक कन्फेशनमध्ये बदललं. काही महिन्यांत ते प्रत्येक सोशल मीडिया अकाउंट फॉलो करू लागला. माझ्यावर प्रेम आहे असं म्हणायचा. मी त्याला दूर राहायला सांगितलं. मेसेज केल्यास पोलिसांना कळवण्याची धमकी दिली, पण त्याने दुर्लक्ष केलं. गीताने त्याचे अनेक नंबरही ब्लॉक केले, पण तो दरवेळी नवीन नंबर वापरायचा. वेगवेगळ्या इंस्टाग्राम अकाउंटवरून घाणेरडे मेसेज पाठवायचा, प्रेम व्यक्त करायचा आणि धमकीचे मेसेज करायचा. तुला सोडणार नाही अशी शपथ त्याने घेतली. एकदा तर त्याने गीताला तिचे पर्सनल फोटो जवळ असल्याची धमकी दिली. याच गीताला धक्का बसला. सोशल मीडियावरचे फोटो घेऊन त्याने गैरप्रकार केला असेल तर हा विचार करून ती काळजीत पडली. यानंतर तिने घडलेला प्रकार आईवडिलांना सांगितला आणि पोलिसांच्या सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलवर तक्रार दिली. दिल्ली पोलिसांनी तिच्याशी संपर्क साधला. दोन ऑगस्टला जबाब नोंदवून दुसऱ्या दिवशी कलम तीनशे चोपन्न अंतर्गत तक्रार दाखल केली. गीताने त्याचे मेसेज, स्क्रीनशॉट, त्याने वापरलेले नंबर व इंस्टाग्राम I D पोलिसांना दिले. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून यासाठी एक पथक नेमण्यात आलं असून लवकरच आरोपीचा शोध घेतला जाईल असं पोलिसांनी म्हटलं आहे.